नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया अगदी हॉटेलच्या चवीचा काजू मसाला. हे पहा, इथं काजू मसाला आपला तयार आहे. इतका छान चवीला झालेला आहे, जसा आपण हॉटेलमध्ये खातो तशाच प्रकारचा. इथं मी लच्छा पराठा आज केलेला आहे. लच्छा पराठा आणि काजूची काजू मसाला भाजी. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया आपण. इथं काजू मसाल्यासाठी जे मसाले आपल्याला पाहिजे ते आपण शिजवून घेणार आहे. नेहमी मसाले आपण काय करतो, तेलावरती भाजतो, मग त्याची पेस्ट करतो. पण या जो काजू मसाला आपण बनवतोय त्याच्यासाठी थोडंसं वेगळ्या पद्धतीने मसाले आपण इथं बनवत आहोत. इथं आपण काय केलेलं आहे, कांदा, लसूण, थोडंसं आलं, काही खडे मसाले, दोन मिरच्या, एक बेडगी मिरची आणि तीन टोमॅटो असं आपण आता हे शिजवून घेणार आहे. सात ते आठ मिनिटासाठी छान अशी ह्याला उकळी काढून घ्यायची आपल्याला. हे पूर्णपणे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आठ ते दहा काजूही घेतलेले आहेत मी याच्यामध्ये. हे पहा, हे छान असं उकळलेलं आहे आपलं. आणि खडे मसाल्यामध्ये शहाजिरं, लवंग, दालचिनी, मिरी घेतलेली आहे, हिरवी वेलची घेतलेली आहे. इथं पाच ते सहा माणसांसाठी मी हा काजू मसाला बनवत आहे, तर त्या अंदाजाने मी इथं खडे मसाले घेतलेले आहेत. आणि हे पहा, एक सात ते आठ मिनिट झाले. आता गाळणीमध्ये हे पूर्ण सगळे मसाले आपण गाळून घेऊया. छान असे मसाले सगळे मऊ झालेले आहेत पाण्यामध्ये. नेहमीच्या भाज्या आपण करतो तर त्या भाज्यांसाठी आपण सगळे मसाले तेलामध्ये भाजतो, मग त्याची वाटण करतो. तर तसं न करता ही भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने आज आपण बनवतो. आता हे टोमॅटो आपण काढून घेऊया साईडला. हे पहा, आता गाळणीच्या साह्याने पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे मसाल्याचं आपल्याला. आणि हे टोमॅटो साईडला काढून घ्यायचे आहेत. टोमॅटो आपण याच्यामध्ये बारीक नाही करणार आहे. आता हे सगळे बेसिक मसाले जे आपण घरात वापरतो तेच मसाले घ्यायचे आहेत, पण शिजवून घ्यायचे आहेत. आता हे जे पाणी मसाल्याचं आहे ते आपण घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेत आपण शिजलेले सगळे मसाले आणि एक पळीभर पाणी घ्यायचं आणि याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आणि हे पहा, किती छान एकदम स्मूथ पेस्ट झालेली आहे, एकदम मऊसर पेस्ट झाली आपली. हे पहा, आणि अशीच पेस्ट आपल्याला आता ह्या भाजीला हवी आहे. आपण हॉटेलमध्ये जेव्हा काजू मसाला खातो तर त्या तुम्ही खाताना कळत असेल तुम्हाला, त्याच्यामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारचे मसाले आपल्या दाताखाली येत नाहीत. एकदम पेस्ट बारीक असते त्यांची, तसेच आपण इथं बनवलेले आहे. आता टोमॅटोचे साल आपण काढून घेऊया आणि हे टोमॅटोही आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. हे पहा, पूर्ण साल काढून घेतली. इथं दोन चमचे तूप घेतलेलं आहे मी, टेबलस्पून पोहे खायचे चमचे, आणि त्याच्यावरती हे काजू परतून घेते. दीडशे ग्राम काजू मी घेतलेले आहेत इथं आणि पन्नास ग्रॅम काजू मी मसाल्यामध्ये घेतलेले आहेत. एकूण दोनशे ग्रॅम काजू मला लागलेले आहेत. आता याच्यामध्ये जर तुम्हाला पनीर आवडत असेल तर थोडंसं पनीरही घ्या. पनीर काजू मसाला अप्रतिम चवीची ही भाजी होते. थोडासा असा गोल्डन ब्राऊन कलर आला काजूला की आपण काजू काढून घेऊया. हे पहा, इथं काजू पाकळी वापरा किंवा काजू जे हे असतं पाकळ्या असतात अर्ध्या त्या वापरा.
काजूचा कोणताही प्रकार वापरून आपण ही भाजी करू शकतो. आता त्याच तुपामध्ये मी एक चमचा बटर घेतलेला आहे आणि बटरवरती आपल्याला ही भाजी फोडणीला टाकायची आहे. थोडंसं मी जिरं घेतलेलं आहे, जिरं फोडणीला टाकले. हळद आणि हिंग घेऊया. हे पहा, एक चमचा हळद घ्यायची, एक अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे आपल्याला आणि छान असं हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, अप्रतिम सुगंध, बटर आणि तुपाचा सुगंध छान सुटलेला आहे. इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला तूप नसेल चालत तर तुम्ही तेलावरती ही भाजी फोडणीला टाकू शकता, छान चवीची होते. आता ही जी पेस्ट आपण मसाल्याची केलेली आहे ही पेस्ट पण घेऊया फोडणीमध्ये आणि एक दोन ते तीन मिनिटासाठी हे पूर्ण एकसारखं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं मी एक चमचा दही घेतलेला आहे. हे दही आंबट नाही आहे अजिबात आणि घट्ट दही घेतलेलं आहे. आणि या दह्यामध्ये एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर कलरची, एक चमचा धणे जिरे पावडर घेतली आपण, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. हे पहा, आणि अर्धा चमचा आपण घरगुती मसाला याच्यामध्ये घेतलेला आहे. हे पहा, आणि हे सगळं एकसारखं आपल्याला करायचं आहे. आणि दह्यामध्ये पूर्णपणे हे सगळे मसाले मी मिक्स केले आहेत आणि हे फोडणीला घेऊया. हे जे दही आहे हे कमी आंबट आहे आणि घट्ट दही आहे, म्हणजे आपण जे साईचं दही लावतो किंवा घट्ट दुधाचं दही लावतो ते दही आहे. आणि दही जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही थोड्याशा दुधावरती हे मसाले दुधामध्ये मिक्स करा आणि तीही फोडणी करू शकता, छान होते. किंवा मग दुधावरची साय घ्या आणि साईमध्ये हे सगळे पावडर मसाले घ्या, एकसारखं मिक्स करा सगळे मसाले आणि मग फोडणीला घ्या. ते हे पहा, इथं आता छान अशी ही फोडणी झालेली आहे आपली, मसाले परतून झालेले आहेत. अप्रतिम सुगंध घरामध्ये या मसाल्यांचा सुटलेला आहे. आता जे टोमॅटो मी पेस्ट केली ते टोमॅटो घेतलेले आहेत. हे पहा, आता इथं आपल्याला हॉटेलच्या चवीची भाजी करायची आहे, त्याच्यामुळे हे पूर्ण मसाले अशा प्रकारे करायचे आणि मगच ह्याची चना मसा काजू मसाल्याची भाजी आपल्याला करायची आहे. थोडीशी लाल मिरची पावडर मी थोडी घेतलेली आहे, अजून काश्मीरी मिरची पावडर, आणि परतून घेऊया आपण. मीडियम गॅसवरती हे सगळं छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आता जे काजू आपण तळून घेतलेले आहेत ते काजू घेऊया, चवीनुसार मीठ घेऊया, एक अर्धा चमचा जर आवडत असेल तर थोडीशी साखर घ्या याच्यामध्ये, कारण आपण जेव्हा हॉटेलमध्ये ही भाजी खातो तर थोडीशी गोडसर भाजी असते ही. ते हे पहा, आता हे तळलेले काजू आपण फोडणीला घेऊया. आणि मी सांगितल्याप्रमाणे फक्त काजूच नाही, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं पनीरही थोडंसं घ्या.
हे पहा, छान असं हे सगळं एकसारखं मिक्स करायचं आहे. आपण तुपामध्ये काजू तळलेले आहेत आणि ह्या भाजीला फोडणीही आपण तुपाची आणि बटरची दिलेली आहे, त्यामुळे त्याचा स्वादही खूप छान असा उतरतो भाजीमध्ये. आणि जे भा पाणी आपण मसाल्याचं काढून घेतलं तेच पाणी इथं आपण भाजीसाठी यूज करतोय. हे पहा, एक पळीभर एक दीड पळी पाणी मला लागलेलं आहे. हे पहा, आणि हे छान असं मिक्स झालेलं आहे आणि अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. एक पाच ते सात मिनिटासाठी आपण उकळून घेऊया गॅसवरती. हे पहा, अप्रतिम चवीची ही भाजी होते. आता याच्यावरती मी दुधावरची साय घेतलेली आहे. साय किंवा फ्रेश क्रीम तुम्ही घेऊ शकता याच्यामध्ये. एक चमचाभर साय घेतली मी दुधावरची आणि पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करणार आहे ही साय मी भाजीमध्ये. हे पहा, आता तुम्हाला जर साय घ्यायची नसेल दुधावरची तर थोडं फ्रेश क्रीम घ्या एक चमचाभर आणि ते घ्या. आणि हे पहा, सगळं असं पळीच्या साह्याने एकसारखी ती साय जी घेतलेली आहे मी ती मिक्स करूया आपण याच्यामध्ये. अशा प्रकारे काजू मसाला करून पहा मंडळी, तुम्ही हॉटेलचा मसाला खायचा विस म्हणजे विसरून जाल, एवढी सुंदर ही भाजी होते. छान चवीची भाजी होते. पूर्णपणे वेगळा मसाला आपण केलेला आहे आणि वेगळ्या मसाल्यामध्ये ही भाजी बनवली आहे. अगदी अप्रतिम चवीची भाजी, हॉटेलच्या चवीची भाजी होते. करून पहा घरी. हे पहा, एक पाच ते सात मिनिटासाठी आपल्याला ह्याला उकळी काढायची आहे. आणि आज याच्याबरोबर मी लच्छा पराठा केलेला आहे, पण पराठाची मी व्हिडिओ नाही केला. पराठ्याचा व्हिडिओ करायचा होता पण खूप मोठा व्हिडिओ व्हायला लागला म्हणून मी दाखवला नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर लच्छा पराठ्याचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा मला, मी तुम्हाला तुमच्यासाठी टाकेन. तर हे पहा, आता ही उकळलं आहे, कोथिंबीर घेतली आपण भाजीवरती आणि मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपला लच्छा पराठाही खूप छान झालेला आहे. इतका छान खुसखुशीत कुरकुरीत पराठा झालेला आहे. थोडे वरून आपण काजू टाकूया, एक चार ते पाच काजू आपण गार्निशिंगसाठी केलेले आहे ते टाकूया. आणि इथं तुम्हाला दिसत असेल छान चवीची ही भाजी झालेली आहे आपली. अशा प्रकारे करून पहा काजू मसाला अप्रतिम चवीचा होतो मंडळी. आणि याच्याबरोबर लच्छा पराठ्याचा स्वाद घ्या. हे पहा, दाखवते मी, खूप छान पराठाही आपला झालेला आहे. एवढे छान लेयर्स सुटलेले आहेत पराठ्याला आपल्या, इथं दिसत असेल तुम्हाला. हे पहा, छान असा खुसखुशीत कुरकुरीत पराठा झालेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ मी कमेंटमध्ये सांगा मला, मी पराठ्याचा व्हिडिओही टाकेन. अगदी खारीसारखा खुसखुशीत पराठा झाला आहे आपला. आणि या पराठ्याबरोबर काजू मसाल्याचा स्वाद घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.